आज मी 4 tucksची कटिंग दाखवणार आहे. तर सर्वात पहिले बघा, हे कापड जे आहे माझं ब्लाऊज पीस ते अखंड पदर माझ्याकडे करून घेतलेला आहे. डबल फोल्ड करायचा आहे आणि सुट्टा पदर पुढे सोडायचा आणि अखंड पदर आपल्या बाजूला घेऊन बघा या पद्धतीने घडी घेऊन मी सुरुवातीला आपल्याला 1 इंचाची रेघ ओढून घ्यायचे 1 इंच अंतरावर. हे कशासाठी तर पुढच्या भागासाठी, आणि दुसरा फोल्ड करून घ्यायचं कापड 1 इंचाच्या रेघेपर्यंत. म्हणजे हे 4 फोल्ड झालेत का, तर आपण एकाच वेळी दोन्ही पण कटिंग करणार आहोत, मागचा भाग आणि पुढचा भाग. तर सुरुवातीला 1 इंचाचे रेघ ओढून घेतली, त्या रेघेपर्यंत वरचा पदर ठेवून आता इथून पुढे आपल्याला ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज तुम्हाला मी जुन्या ब्लाऊजवरून मापं घेऊन ब्लाऊज दाखवणार आहे कसा कट करायचा आहे ते. आता 1 इंच उंचीमध्ये ॲड करून आपल्याला उंची टाकायची असते, त्यासाठी 1 इंचाची परत पाठीमागच्या भागावर रेघ ओढून घेतली. आता हा जुना ब्लाऊज असा व्यवस्थित हा घ्यायचा आणि त्याची <clears throat> छाती चेस्ट मोजून घ्यायची किती आहे, तर 7.5 भरलेली आहे माझी आणि कंबर आहे 7 दुने 14, 14 दुने 28ची कंबर आहे. आता गळा कसा मोजायचा तर बघा, अशी एक सरळ रेघ ठेवून गळ्याची उंची काढून घ्यायची या पद्धतीने. आता ही पूर्ण उंची बघा, मी काटोकाट ब्लाऊज लावून उंची टाकून घेतली, कारण आपण 1 इंच खाली ऑलरेडी सोडलेलं आहे. आणि आता इथे शोल्डर टाकायचे, ते शोल्डर घेते मी 5 इंचाची शोल्डर, खाली 5 इंचावर एक खूण करून घ्यायची, इकडून पण 5 इंचावर अंतर टाकून मुंड्यासाठी लाईन आखून त्याचा अर्धा करून घ्यायचा आणि कोपऱ्यातून 1 इंच टाकून छातीचा चौथा भाग. आता तुमच्या इथं कितीही छाती असू दे त्याचा चौथा भाग आणि प्लस 1.5 इंच मार्जिन. कमरेच्या इथे पण कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच tucks आणि 1.5 इंच मार्जिन या पद्धतीने खुणा करून या 2 रेघा ओढून घ्यायच्या. आणि हा जो फ्रेंच कर्व आहे तो ठेवून मुंडा मोजून घ्यायचा. जर तुमचा परफेक्ट मुंडा येत असेल तर तीच खूण करून घेऊन कटिंग करायची, अदरवाईज जर तुमचा मुंडा वाढत असेल तर कमी करून घ्या आणि कमी पडत असेल तर वाढवून घ्या.
तर माझा कमी पडलेला आहे, सॉरी जास्त झालेला आहे, तर मी अर्धा इंच वर घेऊन मुंडा कमी करून घेणार आहे. या पद्धतीने जर मोठा मुंडा झाला किंवा आता समजा 7.5 हवा आहे तर 8 भरला तर मग मी अर्धा इंच वर घेतला आणि 7.5 करून घेणार आहे. आणि तुमचा जर समजा 7.5 हवा आहे आणि 7 भरला तर तुम्ही अर्धा इंच खाली करायचं आणि 7.5 करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मुंडा कमी जास्त करून घ्यायचा. आता आपल्याला शोल्डर पट्टी टाकून घेतली 3 इंचावर. पाठीचा गळा या पद्धतीने मोजून जेवढं अंतर भरले तेवढ्या अंतरावर खून करून घ्यायची आणि तिथे गळ्याची उंची टाकून द्यायची. खालच्या साईडला गळ्याची रुंदी 3 इंचावर दिलेली आहे. वर जेवढी उरेल तेवढी उरेल, त्याचा काही प्रश्न येत नाही. फक्त खालच्या साईडला गळ्याला पाठीवर रुंदी जास्त आली पाहिजे या पद्धतीने. आता पाठीमागचा tucks टाकण्यासाठी फिटिंगच्या लाईनपासून अर्धा टेप करून तिथे आपल्याला 1 इंचाचा tucks दिलाय तर या बाजूला अर्धा आणि त्या बाजूला अर्धा अशा पद्धतीने हा tucks देऊन घ्यायचा आहे. नंतर बघा इकडून फिटिंगच्या बाजूने 0.75 इंच कमी करून घ्यायचं आहे कापड, पण त्या आत्ता <coughs> कट करायचं नाही. कटिंग झाल्यानंतर आपला पाठीचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही एकत्र कट होतो या पद्धतीने, कारण हा 4 tucks आहे, कटोरीच्या ब्लाऊजला करता येत नाही. आणि आता एक महत्त्वाचं, गळ्याच्या बाजूने शोल्डर अर्धा इंच कमी करायची, कारण डीप गळा आहे. तर डीप गळ्यामध्ये शोल्डर डाऊन गळ्याच्या साईडने करायची, म्हणजे गळा पडण्याची शक्यता कमी होते, शोल्डर पडत नाही. या पद्धतीने आपला पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता पुढच्या भागाला आपल्याला tucks टाकून घ्यायचे आहेत. तर कसे टाकायचे, सुरुवातीला आपण गळा टाकून घेऊयात. जो तुमचा गळा उंची असेल तेवढी उंची देऊन खालच्या साईडला 2.5 इंचच रुंदी द्यायची गळ्याला आणि जो गळा असेल तो आकार देऊन घ्यायचा. नंतर ही मुंड्याची लाईन सरळ करून घेऊयात आपण. इथे 5 वर बरोबर करून अर्ध्या इंचावर खून करून घ्यायची, कारण पाठीमागच्या मुंड्यापेक्षा अर्धा इंच मुंडा खोल असतो पुढचा. या पद्धतीने पुढच्या मुंड्याची पण आखणी करून घ्यायची आणि मुंडा छाटून घ्यायचा. नंतर आपल्याला आता <coughs> टक्सचा पॉइंट द्यायचा आहे. तर मुंड्याचा आकार व्यवस्थित देऊन झाल्यानंतर tucks आपला पॉइंट येतोय 9 इंचावर. आणि आता इथून आपल्याला क्रॉस पट्टी द्यायची आहे. तर बघा 1 इंच आपण एक्स्ट्रा जे खाली धरले तिथं नाही, तर त्याच्या वरच्या रेघेवरून 2.5-2.5 इंचावर खून करून घ्यायची. आणि टक्सचा पॉईंट इकडून पण 10 इंच, सॉरी 10वा भाग, छातीचा 10वा भाग असा पॉईंट देऊन 1 इंचाचाच tucks द्यायचा, कारण एकदम छोटी साईज आहे 30 इंच, म्हणून मी 1 इंचाचा दिला आहे. तुमचा जर 36-38 असेल तर मेनमधला tucks आहे तो 1.5 इंचाचा द्यायचा आणि बाकीचे हे 3 tucks आहेत त्या अर्धा अर्धा इंचावरच द्यायचे. आता क्रॉस पट्टीच्या इथे बघा 0.75 इंचावर मी वरती खून करून घ्यायची, कारण क्रॉस पट्टीला गोलाकार असा आला पाहिजे. आता आपण एकदा राऊंड मोजून घेऊयात छातीचा. तर राऊंड भरलेला आहे माझा 10 इंच, तर इथे बघा 11वर आला पाहिजे, कारण वरती अर्धा इंच शोल्डरमध्ये जाणार आहे आणि खाली अर्धा इंच क्रॉस पट्टी जोडताना जाणार आहे. यासाठी मी 11 इंचावर खून करून हा क्रॉस पट्टीचा आकार गोलाकार देऊन घ्यायचा. ही फिटिंगची लाईन पण करून घेऊयात म्हणजे समजेल. आता इथे आपल्याला कंबर बरोबर भरती आहे का ते चेक करून घेऊयात. या पद्धतीने चारही tucks जर गोल आकारात तुमचे जर बसले असतील तर अगदी परफेक्ट tucks आलेत असं समजायचं. या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, एकदम छान पप येतो आणि छाती नसली तरी एकदम फिटिंगला पप व्यवस्थित बसतो. 4 टक्सचा सुद्धा कटोरी ब्लाऊज सारखाच पप दिसतो. तर आता आपण हे कटिंग करून घेऊयात. सुरुवातीला क्रॉसपट्टी कट करूया, योगपट्टी, गळा झाला हा. या पद्धतीने तुम्ही कटिंग केलीत ना तर अजिबात गळा पडणार नाही, शोल्डर पडणार नाही. तर अशी ही कटिंग झाली. आता आपण बाहीची कटिंग बघूयात. मला या ब्लाऊजला फुग्याची बाही करायची आहे. तर हा डबल फोल्ड अगोदर 2 पदर होते, त्याचे मी आता 4 पदर करून घेणार आहे. आणि बाहीची उंची मोजून घ्यायची. डायरेक्ट हा ब्लाऊजच लावते मी. बाहीची उंची जेवढी असेल तेवढी उंची आणि इकडे पण मुंड्याच्या बाजूला जेवढा आहे तेवढ्या खुणा करून घ्यायच्या या पद्धतीने, मी जे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. आणि 2.5 इंचाची मी खूण जास्त का केली तर खालच्या साईडला पण मला चुन्या हव्यात आणि वरती शोल्डरच्या इथे पण फुगा हवा आहे बाहीला. तर 1.5 इंचाचं मार्जिन देऊन इकडे मी 3 इंचाचा फुग्यासाठी घेतलेला आहे. या पद्धतीने मी फुग्यासाठी आकार देत आहे. तर बघा वरती 2 इंच मी वाढवून घेणार आहे. ही आपली साधी बाहीची कटिंग दाखवते मी. इथून पुढे मी फुग्याची बाही कटिंग करणार आहे. तुम्हाला जर बघायची असेल फुग्याच्या बाहीची कटिंग तर सविस्तर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे पफच्या बाहीचा, तो तुम्ही बघू शकता.
आता या पद्धतीने फुग्याचा मी आकार देऊन घेतलेला आहे. आता कटिंग करून घेऊयात. पट्टी आपल्याला अजून डबल हवी आहे, डबल लावण्यासाठी, त्याच्यासाठी मी कापून घेते अजून 2 क्रॉस पट्ट्या. आता हे तुम्हाला मी स्टिच करून दाखवते 4 टक्सचा ब्लाऊज कसा शिवायचा ते. सर्वात पहिला आपण पुढचा भाग घेऊयात. चुकून मी सुलट्या बाजूकडून मी कटिंग दाखवली होती, त्यामुळे मी आतल्या साईडने tucks मारून घेणार आहे. तर आपण हा 1 इंचाचा tucks दिला होता, तो बरोबर मेन tucks अगोदर मारून घ्यायचा. मेन tucks अगोदर 1 इंचाचा मारून घ्यायचा, डबल टिप द्यायची टक्सला. आणि आता हे पाव इंच अंतर ठेवायचं किंवा मग एकच पाय, या पद्धतीने हे तिन्ही tucks मारून घ्यायचे. प्रत्येक टक्सला डबल टिप द्यायचे आपल्याला. या पद्धतीने आपले tucks चारी मारून झालेले आहेत एका बाजूचे. आता हे जरा आपण क्लीन करून घेऊयात tucks, अगोदर खडूचे जे चॉकचे खुणा उठलेल्या आहेत त्या. आता याच पद्धतीने इकडच्या पण tucks मारून घेऊयात. टक्सला नेहमी डबल टीप टाकायची, म्हणजे मजबूत होते, उसवत नाही tucks. आता आपल्याला क्रॉस पट्टी लावायची आहे याला. तर बघा, मी क्रॉस पट्टी नेहमी डबल लावत असते. तर क्रॉस पट्टीसाठी अगोदर खालच्या म्हणजे कमरेच्या बाजूला टीप मारून घ्यायची, 2 क्रॉस पट्ट्या एकावर एक ठेवून, आणि एक पदर एक क्रॉस पट्टी बाजूला काढून आपल्याला दाब टीप द्यायचे खालच्या साईडला.
दाबटीप देताना पण व्यवस्थित काळजी घ्या, उलटी सुलटी होते. आपण एक पुढून घेतली तर एक पाठीमागून सुरू करायची, म्हणजे दोन्ही साईडच्या क्रॉसपट्ट्या तयार होतात. आता बघा या पद्धतीने एक क्रॉसपट्टी अगोदर जोडून घ्यायची ब्लाऊजला, नख ओढून घ्यायचं टीपवर, नंतर हा रोल करून दुसरी क्रॉसपट्टी पहिल्या क्रॉसपट्टीवर ठेवून जोडून घ्यायचं आणि डबल टीप मारून घ्यायची, मजबूत राहते मग. आणि थोडे बारीक बारीक कट देऊन ब्लाऊज उलटून घ्यायचा, म्हणजे मधला भाग बाहेर काढून घ्यायचा. यामुळे क्रॉसपट्टीची फिनिशिंग छान दिसते उलट्या साईडनी सुद्धा. आणि एका रेषेत ही काच बटन पट्टी कट करून घ्यायची. नंतर बघा कंबरेचं माप, आपल्या कमरेचा चौथा भाग प्लस 1.5 इंच एवढ्या खून करून सरळ क्रॉसपट्टी उरलेली एक्स्ट्रा कट करून टाकायची. आता याच पद्धतीने दुसऱ्या भागाला पण मी क्रॉसपट्टी लावून घेणार आहे. आता इथे पण कट मारून आपण ही पण बाजू उलटून घेऊयात. इथे पण कमरेचा चौथा भाग प्लस 1.5 इंच या पद्धतीने कट करून व्यवस्थित घेऊयात. आता पाठीचा गळा कट करून आपल्याला तिथेच त्या कापडामध्ये काच बटन पट्टी तयार करायची आहे. तर एक पट्टी मोठी करायची 2.5 इंचाची आणि एक पट्टी 1.5 इंचाची. तर 1.5 इंचाची पट्टी ही काचपट्टी ठेवायची आणि काचपट्टी नेहमी सुलट्या बाजूनी लावून आतल्या बाजूला फोल्ड करायची असते. आता इथे आपल्याला दाबटीप टाकायचे. क्रॉसपट्टी लावल्यामुळे आपण एक्स्ट्रा पट्टी खाली सोडून ती दुमडून घ्यायची असते आणि या पद्धतीने पूर्ण फोल्ड करून आतल्या साईडला पूर्ण पट्टी फोल्ड करायची आणि टीप मारायची. एक्स्ट्राचं कापड गळ्याच्या वर राहिलेलं कट करून टाकायचं. आता आपण बटन पट्टी लावून घेऊयात. बटन पट्टी सुलटी ठेवून ब्लाऊज वरून ठेवायचा असतो आणि खालून वरतीही फोल्ड करायची असते बटनाची पट्टी. इथे अर्धा फोल्ड करून आपल्याला इथे आय करायचे आहेत हुकाचे, 5 आय करणार आहे मी. हुक लावायचे काच. तुम्हाला असे डायरेक्ट जमत नसतील तर तुम्ही अगोदर खडूनी खुणा करून घ्या, म्हणजे एक समान अंतर येईल पाची आईचं, पाची काजांचं. या पद्धतीने आपले 5 काच करून झालेले आहेत हुकाचे. एक्स्ट्राची पट्टी कट करून पुढचा भाग तयार झालेला आहे. अगदी सेम आहे का बघून घ्यायची उंची. आता आपल्याला पाठीमागच्या भागाला tucks टाकून घ्यायचे. जेवढा आपण टक्सला अंतर ठेवले तेवढीच tucks मारून घ्यायची. इथे 1 इंचाची ठेवलेली आहे तर बरोबर अर्ध्या इंचावर मी tucks डबल फोल्ड करून दिलेला आहे. तर तुम्ही जर 1.5 इंच टक्सला ठेवला असेल तर 0.75 इंचावर tucks येणार आहे तुमची. आता आपल्याला हात शिलाईची पट्टी काढून घ्यायची आहे पाठीची. तर 2 इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे मी. टक्सवर नख मारून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित बसते tucks चपटी. आता पाठीला ही पट्टी जोडून घ्यायचे, ब्लाऊज सुलटा आणि पट्टी उलटी ठेवायची. आता खालच्या साईडला पट्टी पलटून एक दाबटीप टाकून घ्यायची. हे पण क्लीन करून घेऊयात, जरा खडूचे उरण दिसतात. आता अर्धी फोल्ड करून एक टीप मारून घ्यायचे पट्टीला आणि पूर्ण आतमध्ये फोल्ड करून एक कच्ची टीप मारून घ्यायचे, कारण आपल्याला ही उसवायची असते हात शिलाई झाल्यानंतर. हा आपला पाठीचा भाग पण तयार झालेला आहे. आता आपण शोल्डर जोडणार आहोत दोन्ही पार्टचे. तर शोल्डरला शोल्डर मिळवून मुंड्याची बाजू पण एकसारखी आहे का बघायची. तर माझी अगदी परफेक्ट बसलेली आहे. तुमची जर बसत नसेल, जर पुढचा भाग मोठा झाला असेल तर जरा मुंड्याच्या बाजूच्या टक्सला tucks वाढवून घ्यायचा आणि उंची कमी करून घ्यायची. पाठीमागचा जर भाग मोठा झाला असेल तर जरा मुंड्याच्या इथून कट करायची उंची.
आता आपल्याला पायपिंगसाठी पट्ट्या तयार करायच्या आहेत किंवा कापायच्या आहेत.
या पद्धतीने तर बघा असा क्रॉस पट्टी ठेवून 1.25 इंचाची मी पट्टीच्या खुणा करून घेतलेल्या आहेत पट्टीनी आणि मग त्या कट करून घ्यायच्या. बघा तिरकस पट्टी ठेवायची.
या पद्धतीने पायपिंगच्या क्रॉस पट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला जेवढ्या लागत आहेत तेवढ्या कट करून घ्यायच्या आणि एक आडवी आणि एक उभी ठेवून जे कोपरे तयार झाले त्या कोपऱ्यांमधून टीप चालू करून दुसऱ्या कोपऱ्यामध्ये टीप काढायची आहे. अशा पद्धतीने हे एकाला एक सगळ्या पट्ट्या जोडून एक पट्टी तयार करायची. याच्यानंतर हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा कापड राहिलेलं टीपच्या पुढे थोडंसं अंतर ठेवून कट करून घ्यायचं व्यवस्थित. आणि टीप मारतो तिथे कोपरे तयार झालेले असतात ते पण कट करून घ्यायचे या पद्धतीने. आता एका बाजूला पाव इंचाचा फोल्ड करून एक टीप मारून घ्यायची कडेनी पूर्ण पट्टीला. एकदम सोप्या पद्धतीत मी पायपिंग दाखवते आणि एकदम परफेक्ट पायपिंग असते, उलटत नाही काही नाही. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही सोप्या पद्धतीने पायपिंग करू शकता. तर बघा, मी ब्लाऊज उलटा ठेवलेला आहे आणि अर्धा इंच एक्स्ट्रा पुढे ठेवून पट्टी मी जॉईन करत आहे. जिथे जिथे गोलाकार गळ्याला येत आहे तिथे थोडी खेचायची पट्टी. आपला गोल आकार जिथे फिरलाय गळ्याचा तिथे खेचून घ्यायची पट्टी, म्हणजे गळा लूज पडत नाही. शोल्डर पडण्याचं कारण आपला हा पायपिंग असतं. फक्त कटिंगमध्ये शोल्डर किती घेतली किंवा किती जास्त झाली म्हणून गळा पडला असं होत नाही. तर गळा जोडताना सुद्धा जर तुमच्याकडून लूज पट्टी बसली तर तुमची शोल्डर गळा पडण्याचे चान्सेस वाढतात. तर या पद्धतीने जोडून झाल्यावर पूर्ण ब्लाऊजवर पट्टीवर नख मारून घ्यायचं आणि नंतर हवा तेवढा आपला गोट जाडीला ठेवून गोल पायपिंग करून घ्यायची. आता मात्र कुठेही खेचायचं नाही टीप मारताना, अगदी सैल हाताने ब्लाऊज वळवत हा पायपिंग तयार करून घ्यायची. एकदम छान आणि सुंदर पायपिंग होते. अगदी सविस्तर डिटेल तुम्हाला हवी असेल तर आपल्या पेजवर, चॅनेलवर फक्त गोट कसा घालायचा याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि खूप व्हायरलसुद्धा झालेला आहे तो व्हिडिओ. तर तुम्ही तो जाऊन पाहू शकता आणि पूर्ण माहिती घेऊ शकता पायपिंगबद्दल. अगदी बारीक सारीक गोष्टी सगळ्या मी त्यात एक्सप्लेन केलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपला हा गोट पण तयार होतोय.
इकडे पण जे एक्स्ट्रा आपण अर्धा इंच ठेवलेलं कापड ते आतमध्ये फोल्ड करून पायपिंगची टीप पूर्ण करून घ्यायची. बघा एकदम व्यवस्थित गोट गोल आकारामध्ये बसलेला आहे, कुठेही गळ्याचा आकार बदललेला नाही. आता आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. तर बाही बघा फुग्याची आहे, त्यामुळे मी मध्यावर 3-3 इंच मी एक्स्ट्रा ठेवले, तेवढ्या जागेत मी या चुन्या मारून घेणार आहे. तर इकडून 3, जर 3 सुरुवातीला मारलेत त्याच्या विरुद्ध दिशेला पुढच्या 3 चुन्या अशा पद्धतीने खालच्या बाजूला चुन्या मारून घ्यायच्या. आणि आता वरच्या साईडला पण समोरून 3 चुन्या, तर या बाजूच्या चुन्या मारताना पुढच्या चुन्याच्या बाजूला चुनी करायची, म्हणजे एकदम छान पप येतो. या पद्धतीने पपच्या चुन्या मारत जातो मी. आता आपल्याला एक अर्धा इंचाची पट्टी खालच्या साईडला जोडायची आहे. त्याच्या अगोदर ह्या बाहीच्या चुन्या पण मारून घेऊयात. या पद्धतीने दोन्ही बाह्यांच्या चुन्या मारून झालेल्या आहेत. तर आपल्याला आता बॉटमला खाली पट्टी मारून घ्यायची आहे अर्ध्या इंचाची. एकसारखी बाही झाले का बघून पुढच्या भागाचं कटिंग करून घ्यायचं, खोलगटपणा जो पुढच्या भागाला बाजू लावणार आहोत आपण तो. आणि आता हा पफचा मध्य बरोबर शोल्डरवर ठेवून अगोदर पुढची बाजू लावून घ्यायची, म्हणजे जी आपल्याकडे आलेली आहे ती अगोदर लावून घ्यायची आणि मग ब्लाऊज उलटा करून राहिलेला मुंडा अर्धा जोडून घ्यायचा बाहीला. इथे कुठेही बाही पण खेचायची नाही किंवा ब्लाऊजचा मुंडा पण खेचायचा नाही. जेवढा एक्स्ट्रा पुढं बाही राहील ती कट करून टाकायची आहे, कारण आपण पफच्या बाहीला एक्स्ट्रा बाहीचं कापड घेतलेलं असतं, त्यामुळे मुंडा कमी होणार नाही. आता आपल्याला इथे मी 1.5 इंचाच्या पट्ट्या काढलेल्या आहेत, सरळच काढलेल्या आहेत त्या, तर त्या बारीक असल्यामुळे ते जोड लावावं लागणार आहे.
या पद्धतीने पट्टी सुलटी ठेवून ब्लाऊज उलटा ठेवून पट्टी जोडून घेणार आहे. अर्ध्या इंचावर टीप मारून घ्यायची ही, कारण आपण मार्जिन अर्ध्या इंचाचं दिलेलं असतं. आता पट्टीच्या साईडला कापड ढकलून एक दाब टीप टाकून घ्यायची. नंतर पाव इंचाचा फोल्ड करून घ्यायचा असा नकांनी, म्हणजे टीप मारावी लागत नाही. जर आपण टीप मारली तर वरती सुलट्या बाजूला दोन दोन टिपा दिसणार, म्हणून मग नख ओढून घ्यायचं आणि घडी मारून घ्यायची, किंवा मग तुम्ही प्रेस पण करू शकता. आणि मग डायरेक्ट हा फोल्ड करून एकच टीप टाकून द्यायची, म्हणजे फिनिशिंग छान दिसते, दोन दोन टिपा दिसत नाहीत. या पद्धतीने आपली पफची बाही तयार झालेली आहे. तर आता फिटिंगसाठी सुरुवातीला बघा, मी प्रत्येक ब्लाऊजला असंच फिटिंग करत असते. सुलट्या बाजूने अगोदर कडेकडेनी एक टीप मारून घेत असते. याच पद्धतीने आता दुसरी बाही पण लावून घेऊयात आपण.
झालं जेवण?
नाही अजून, हाय वरती बसली.
ऋतिका?
या पद्धतीने आपली दुसरी बाही पण जोडून झालेली आहे. या बाजूला पण सेम प्रोसेस तीच करायची. सुलट्या बाजूने एक पाव इंचावर टीप मारून घ्यायचे, नंतर ब्लाऊज उलटा करून आपल्याला टीप मारून घ्यायची असते पाव इंचावर.
या पद्धतीने टीप मारून घ्यायची.
पाव इंचावरच टीप मारायची कडेनी, कारण मेन फिटिंग आपली नंतर असणार आहे. दोन्ही साईडला ब्लाऊज उलटा करून कडेला पाव पाव इंचाची टीप मारून घ्यायची. ही दाब टीप असते. आता याच्यानंतर आपण कंबर मोजून घ्यायची. आता मी माझी जे कंबर कस्टमरची जेवढी आहे तेवढी खून करून पुढे जे एक्स्ट्रा राहणार आहे त्याचे समान 4 भाग करून त्यातला एक भागावर मी फिटिंगचे खून करणार आहे. तर तुमची कंबर समजा 28 असेल तर 7 चोक 28, किंवा तुमचा पूर्ण ब्लाऊज भरला 32 तर 28च्या पुढे 32 4 इंचावर येतात, तर 4 इंचाचा चौथा भाग 1 होतो. आता मुंड्याच्या इथे पण छातीचा चौथा भाग जिथे येतो तिथे खून करून घ्यायची आणि बाहीला पण बाही जोडून बरोबर बाहीची पण खूण करून या तिन्ही खुणा एकत्र एका रेषेतच जोडत आणायच्या किंवा टीप मारायची. या पद्धतीने तुम्ही फिटिंग करत जा, म्हणजे सरळ रेषेत फिटिंग येईल आणि परफेक्ट फिटिंग होते, कमी जास्त होत नाही. सेम ती त्याच खुणा इथे पण टाकायच्या. छातीचा चौथा भाग खाली कमरेला जेवढा चौथा भाग आलेला आहे तो, आणि बाही रुंदीचा अर्धा भाग, समजा 12वर बाही असेल तर 6वर अर्धा भाग येतो. या पद्धतीने तुम्ही फिटिंग करा. या पद्धतीने एकदम छान आणि सुंदर आणि परफेक्ट ब्लाऊज मी तुम्हाला शिवून दाखवलेला आहे. आता या कस्टमरची परवानगी नव्हती मला अंगात घातलेला व्हिडिओ काढायला, नाहीतर मी प्रत्येक ब्लाऊज तुम्हाला चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही तर मी प्रत्येक ब्लाऊजचा व्हिडिओ दाखवत असते.